Ajit pawar shetkari sanghatana येईन, हा फडणवीस सुद्धा शेतकऱ्याच्या बांग येईल.
बरोबर बरोबर बरोबर.
हे सरकार म्हणजे उद्योगपतीचं सरकार आहे, शेतकऱ्याचं सरकारच नाही. याला शेतकरी हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही.
या बिल्ल्याचा कलर जो आहे ना तो रक्ताच्या कलरचा आहे. शेतकऱ्यांच्या चळवळीमध्ये ज्यांचं रक्त सांडलं त्या रक्ताची आठवण म्हणून हा बिल्ला आपल्याला दिसतो.
आता काँग्रेस सरकारला कटाळा होतो, आम्हाला वाटलं बीजेपी चांगली आहे, बहुमतात बीजेपी आणली, पण ती कमी दिवसात या जास्त त्रस्त केले शेतकरी.
हा हा बरोबर.
आता शेतकऱ्याची कर्जमाफी करायची तर हा दुटप्पी भूमिका, काय 31 मार्चच्या आत पैसे भरा.
हम्म
शेतकरी आत्महत्या पहिले त्रस्त झालेत, आत्महत्येच्या वाटेवर आहेत आणि आता ऐन वेळेवर म्हणून राहिले.
हम्म हम्म
आता शेतकरी असा मेटा कुठे आता काय करावं काही सुचत नाही. त्या 10 लाख त्या बहिणी बी वंचित केल्या, मग त्या 10 लाख बहिणीला जेवढे पैसे दिले यायनं आतापर्यंत ह्या निकत लावायच्या अगोदर ते पैसे या सरकारच्या बापाचे थोडे होते.
हा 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 बरोबर आहे.
त्या सरकारनं बी आमचा हिशोब द्यायला पाहिजे. सरकारचे पैसे होते ते जनतेचे पैसे होते ते.
नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मी सध्या शेतकरी संघटनेचे जे शरद जोशींसोबत काम केलेले कार्यकर्ते आहेत त्यांना आपण नेते म्हणू शकतो. आता त्या नेत्यांसोबत आहे, त्यांचा जुना काळ आणि आता सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन देऊनही सरकार पाळत नाहीये आणि चळवळी आता या मोडीत निघालेल्या आहेत, शेतकऱ्यांचा आवाज हरवलेला आहे. तर त्या जुन्या कार्यकर्त्यांना काय वाटतं हे आपण जाणून घेऊयात. आबा, sharad joshi असते आणि तुम्ही आमच्या वयात असते तर खरंच सरकारनं अशी हिंमत केली असती का की बा आश्वासन द्यायचं आणि पाळायचं नाही म्हणून?
नाही नाही, अजिबात नाही.
मग तुमचं काय मत आहे याच्यावर?
नाही, साहेबाच्या पुढे हे करू शकत नाही काही.
तुम्ही काय केलं असतं? तुम्ही जर समजा आता असते, साहेबांना आदेश काय दिला असता बरं?
हां.
जोशी साहेबांनी काय सांगितलं असतं बा सरकारनं आपली फसवणूक काय सांगितलं असतं?
पुढं राहिलं गाव बंदी काहीतरी का योजना हे काढलं असतं त्याने, आंदोलन तयार केलं असतं काहीतरी, काय रस्ता रोको काहीतरी केलं असतं ना साहेबांना.
हा हा केलं असतं.
हां, त्यावेळेस साहेबाचं पूर्ण लोक ऐकत होते.
हा, आता तुमचं काय मत आहे? कर्जमाफी सरकार आधी म्हटलं देतो, नंतर म्हणतं देत नाही.
नाही नाही, ते लबाडा जावं तर जेवल्याशिवाय खरं नाही असं वाटून राहिलं.
हा,
आता काही खरं नाही यायचं.
तुम्ही किती आंदोलन केलेत?
आंदोलन काय, आम्ही भरपूर आंदोलन केले. एकदा 11 दिवस जेलमध्ये होतो, एकदा 5 दिवस जेलमध्ये होतो साहेब.
कुठे होते जेलमध्ये?
नाशिक. हां हां, एकदा अकोल्याला होतो 3 दिवस.
नाशिकला 11 दिवस, 3 दिवस. बर. हा जो बिल्ला दिसतोय ना शेतकरी संघटनेचा बिल्ला, तर हा बिल्ला जोशी साहेब सांगायचे या बिल्ल्याचा कलर जो आहे ना तो रक्ताच्या कलरचा आहे. शेतकऱ्यांच्या चळवळीमध्ये ज्यांचं रक्त सांडलं त्या रक्ताची आठवण म्हणून हा बिल्ला आपल्याला दिसतो. आणि एक काळ होता की हा छातीवरचा बिल्ला बघितल्यानंतर तहसीलदार सुद्धा घाबरत होता, कारण की आर्थिकदृष्ट्या म्हणजे अर्थकारण, शेतीचं अर्थकारण किंवा सरकारला जाब विचारणारा, लढा पुकारणारा असा शेतकरी निर्माण केला होता.
सरकार मातीत घालून राहिले शेतकऱ्याला, मालाला भाव नाही.
हा,
काय खताचे भाव वाढले, पूर्ण महागाई वाढली ना.
सगळं. हा हा पण तुम्हाला काय वाटतं बरं नेमकं, समजा आता एवढी जोरात चळवळ चालू होती, ती चळवळ अशी संपली का बरं? हे पाशा पटेल तिकडे गेले, सदाभाऊ खोत गेले, राजू शेट्टी गेले, इतर आता लय मोठी यादी सांगता येईल, हे सगळे लोक सोडून गेले, नेमकं कशामुळे झालंय?
हां, नाही नाही नाही, ते राजकारणाच्या याच्यात गेल्यामुळे झालं ना ते. ते राजकारण पाहिजे होतं ना.
हा हा
साहेब गेले, पूर्ण सोडून गेले.
बर. आपल्यासोबत sharad joshi साहेबांसोबतच काम केलेले दुसऱ्या एक शेतकरी नेते आहेत, त्यांनी सुद्धा जेलमध्ये गेलेत ना, अनेक वेळा शेतकऱ्यांसाठी जेल भोगले, रस्त्यावर लाट्या काट्या खाल्ल्यात.
हो.
दिनकर मामा घुबे, तुमचा काय अनुभव होता?
नाही, माझा अनुभव तर या शेतकऱ्यासाठी आम्ही जेल भोगले, आंदोलनं केले, वेळोवेळी रस्ता रोको केलं, जेलात गेलो.
हा हा हा
पण हे सरकार काय झालं, हे सरकार झालं इथून तिथून लबाडा जावतन जेवले शिवखरांनी भ्रष्टाचारी सरकार झालं. हे शेतकऱ्याला काही जुलामायच्या मागणी, त्याच्यामुळं हे कटाळून कटाळून हे तुमच्यासारखे कोणी नेते असले नवीन चळवळीचे तर यायनं फोडाफाड्या केल्या आणि या शेतकऱ्याच्या मोंडक्यावर पाय दिले ना.
हा हा
आतापर्यंत पण एखादा शेतकऱ्याचा नेता तयार होऊ दिला नाही.
बरोबर.
आम्ही शेच्या बळी पाडले, या चळवळीत नेते तयार होणारे सदाभाऊ सारखे हे लोक तिकडे ओढून घेतले आणि शेतकऱ्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे या सरकारचा.
हा हा बरोबर आहे. सगळ्यांनी तेच केलं, काँग्रेस भाजप सगळ्यांनी तेच केलं.
सगळे एकाच माळीचे म्हणे ते, सगळे एकाच माळीचे म्हणे.
बर.
मला या सरकारला एवढंच सांगायचं की आता बी आमची इच्छा नव्हती या सरकारला मतदान करायची.
हा हा
या भाजप सरकारनं खूप चाटा मारल्यात, आता सुद्धा इच्छा नव्हती, पण आता या ना वेळेवर आम्हीच दाखवलं, कर्जमुक्ती करू, कर्जमुक्ती करू, अमुक देऊ टमुक देऊ.
हम्म, पुढे बघून बोला. हा हा कर्जमाफी. हा हा पुढे पाहून बोला. हा
आणि शेवटी आता शेतकरी पाहायलाच मेटाकुटीला येले.
हम्म
मग शेतकऱ्याला वाटलं बा आता येरी कोण भलं करतंय, आता हे शेवटी हे 2013 पासून आश्वासनं देऊन राहिलं, आता शेवटी शेवटी हा काहीतरी करण आपल्यासाठी, म्हणून त्या या भाजप सरकारला आम्ही मतदान दिलं.
हा हा
पण मतदान होऊन काही दिवस होत नाही, त्या लाडक्या बहिणी तशाच फसवल्या.
हम्म
9 लाख त्या ह्याचे बी ते पुन्हा काढून घेतले, कोणते 10 लाख महिला कमी घेतल्या, निकष काढून घेतले, ते होत नाही.
10 लाख महिला कमी केल्या. हा
तर पुन्हा शेतकऱ्याचं बी कर्जमाफीपासून अजित पवारला त्यानं प्राधान्य देऊन टाकलं, तुम्ही बोलाय शेतकऱ्याला वंचित ठेवायचं.
हा हा हा
आता त्या 10 लाख त्या बहिणी बी वंचित केल्या, मग त्या 10 लाख बहिणीला जेवढे पैसे दिले यायनं आतापर्यंत ह्या निकष लावायच्या अगोदर, ते पैसे या सरकारच्या बापाचे थोडे होते.
हा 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 बरोबर आहे,
त्या सरकारनं बी आमचा हिशोब द्यायला पाहिजे. सरकारचे पैसे होते ते जनतेचे पैसे होते ते, यायनं ही मनमानी करून हे जे पैसे दिले
बरोबर आहे. यांचा मुद्दा असा आहे की सरकारनं जे काही सरसगट लाडक्या बहिणींना पैसे दिले, निवडणूक झाली, त्यांचे मतं घेतले आणि आता त्यांना अपात्र ठरवलंय.
हा पात्र ठरवलं.
मग जर इतकीच अजित पवारांना अर्थशिस्त लावायची तर मग ज्या 10 लाख महिला अपात्र ठरवल्यात त्यांच्याकडनं वसुली करायला पाहिजे.
नाही नाही, हे आम्ही सगळ्या विरोध पार्टीवाल्यांना सगळ्या जनतेने याच्यावर केशी करायला पाहिजे की हा जनतेचा पैसा तुम्ही कसा खर्च केला आणि हा बगर निकतचा कसा काय वाटला तुम्ही पैसा?
हा,
हा तुमच्या मळे पिकून दिला होता का?
बरोबर
हा जनतेचाच पैसा होता ना.
बरोबर.
आता शेतकऱ्याची कर्जमाफी करायची तर हा दुटप्पी भूमिका, काय 31 मार्चच्या आत पैसे भरा.
हम्म
शेतकरी आत्महत्या पहिले त्रस्त झालेत, आत्महत्येच्या वाटेवर आहेत आणि आता ऐन वेळेवर म्हणून राहिले.
हम्म हम्म
आता शेतकरी असा मेटा कुठे आला, काय करावं काही सुचत नाही. मुलीबाळीचे लग्न धरले, आता शेतकऱ्याचे कर्जमाफी होणार म्हणून काही लोकांना मुलीचे लग्न धरले आणि आता कर्ज वेळेवर कर्ज माफी नामंजूर केल्यामुळं ते शेताला सुद्धा गिराईक लागत नाही.
हम्म
अशी शेतकऱ्याची बरीच शेतकऱ्याची परिस्थिती झाली. आता काय करावं शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय पर्याय नाही. पण हे सरकार एवढं लबाड, जेवढे वचनं दिले एवढे पाळले नाही या सरकारनं.
बरोबर. हम्म हम्म.
त्या सरकारचा निषेध करतो आपण
<clears throat> तुम्ही sharad joshi साहेबांसोबत काम केलेलं आहे
85 पासून sharad joshi सोबत.
1905.
हो
मग तुम्ही जेलमध्ये गेलात किती वेळा?
हो, 2 वेळेस जेलात गेलो.
कुठं कुठं?
इकडं अकोल्याला गेलो, नाशिकला गेलो.
नाशिकला किती दिवस होते का?
10 दिवस होतो.
आणि इकडे 2-3 दिवस.
हो.
अच्छा. आता काय कमी जाणवते बरं आता सध्या की बाबा sharad joshi साहेबांची आठवण येते का?
आता ते काय झालं, sharad joshi साहेब नेतृत्व होतं खंबीर आणि sharad जोशीच्या मागं आम्ही बी ताकदीनं उभं होतो.
हा हा
पण आता त्याच्यानंतर ते पाशा पाटील झाले, हे सदाभाऊ खोत झाले, अजून बरेचसे लोक झाले.
हा
यायनं काय केलं, चळवळीत हे लोक शेतकऱ्याचे यायला लागले ते यायनं त्याला किडनॅप केलं कुठंतरी, त्याला याचा आम्हीच दाखवलं, आम्हीच दाखवलं, पदायचं आम्हीच दाखवलं.
हा. आमिष. हा
म्हणजे शेतकऱ्याचे नेते यानं आणून पाडले.
हा.
म्हणजे शेतकरी असा तरंगून दिला की शेतकऱ्याच्या पाठीमागं कोण जाऊच नाही.
हम्म हम्म. हा.
ही भूमिका या सरकारची. हे सरकार कोणतं असो, पण आता काँग्रेस सरकारला कटाळा होतो, आम्हाला वाटलं बीजेपी चांगली आहे, बहुमतात बीजेपी आणली, पण ती कमी दिवसात यानं जास्त त्रस्त केले शेतकरी.
बर. हा हा. बरोबर आहे.
हे सरकार म्हणजे उद्योगपतीचं सरकार आहे, शेतकऱ्याचं सरकारच नाही. पण हे जर सरकार असं तर करन तर याला शेतकरी हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी संघटना.
पुढच्या येत्या वेळेस आहे ना, तर या सरकारनं शेतकऱ्याचा अंत पाहू नये.
बरं, आता शेतकरी नेत्यांनी मोठ्या झाल्याने जशी चळवळ मातीत घातली त्याला तितका जबाबदार शेतकरी सुद्धा आहे असं वाटत नाही का?
नाही, शेतकरी जबाबदार आहे म्हणजे आता सर्व शेतकरी आहे पहा, शेतकरी पहिला साधारण आहे, सर्वसाधारण आहे.
हा हा.
आता पहिलं आता तरी शेतकऱ्याचे पोरं शिकले, पहिले शिकेल बी नव्हते, पण काही नेमके पोरं शिकले, ते काही चळवळीत भाग घ्यायला लागले, तर या सरकारनं ती तशी भूमिका घेतली.
हम्म हम्म. नाही नाही, पण आज आपण आता हे चळवळ करतो, एखादं आंदोलन ठेवतो, सरकारच्या नावाचा कुठेतरी रिपोर्ट द्यायला जातो, त्यावेळेस ज्या संख्येनं शेतकरी यायला पाहिजे ते येत नाहीये, त्याच्यामुळे चळवळी मोडीत निघाल्यात ना.
नाही नाही, या शेतकऱ्याचा दोष आहेच ना काही प्रमाणात त्याच्यात.
हा.
आणि हे शेतकऱ्याचं पापच बोंबलं नाड्यावर.
ये रे काय त्या.
सगळे म्हणजे कर्मचारी कोणत्या सगळ्या संघटना एक होत्यात, सरकारवर दबाव टाकतात, त्याचीच तर पोची ओळखली या सरकारनं.
हा. बरोबर.
शेतकरी एक होत नाही ना, एक होत नाही, त्याचीच पोची ओळखली ना.
हे एक होत नाहीत.
नाही तर हा अन्नदाता आहे शेतकरी.
बर.
हा शेतकऱ्याचा विचार काय एका मिनिटात करल ते.
हो हो
अहो ajit pawar शेतकरी संघटनेत येईन, सगळे शेतकरी एक झाले तर हा फडणवीस सुद्धा शेतकऱ्याच्या मांग येईन.
हो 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 हो. बरोबर बरोबर बरोबर.
पण हे शेतकऱ्याचा फायदा हे शेतकरी थोडे आडणारी आहेच ना.
शेतकरी एक होत नाहीत.
मग एक होत नाही, त्याचा फायदा सरकार घेतं.
बरोबर. चालेल, धन्यवाद.